नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, pincode म्हणजे काय, ही प्रणाली कसे काम करते, याबद्दलचं सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आज देशामध्ये अमृत महोत्सवी स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो आहे. घरोघरी तिरंगा या मोहिमेमुळे भारत देश तिरंगामय झाला आहे. एकीकडे भारत देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झालेली असताना आपल्या देशामध्ये याच दिवशी 1972 साली pincode अर्थात पोस्टल आयडेंटिफिकेशन नंबर म्हणजेच IPNची सुरुवात करण्यात आलेली होती. pincode सुरू करण्याला आज 50 वर्ष पूर्ण झाली आहेत. या निमित्ताने जाणून घेऊया की देशात पिनकोडची सुरुवात कशी झाली, पिनकोडच्या माध्यमातून पत्रव्यवहार कसा करायचा किंवा कसा केला जातो, हे संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सर्वात प्रथम बघूया की पिनकोडची गरज का निर्माण झाली. पोस्ट खात्याने दिलेल्या माहितीनुसार भारत स्वतंत्र होण्याच्या काळामध्ये शहरी भागामध्ये साधारणतः 23,344 पोस्ट ऑफिसेस होती. मात्र स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशात विकासाला चालना मिळाली. या विकासासोबतच पोस्ट खात्याच्या विस्ताराची गरजसुद्धा भासू लागली. तसेच पत्रे निर्धारित वेळेमध्ये पोहोचण्यासाठी एका विशिष्ट प्रणालीची गरज भासू लागली. याच कारणामुळे पिनकोडची निर्मिती करण्यात आली. पिनकोडच्या माध्यमातून देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये वस्तू, सामान किंवा पत्रे पाठवली जाऊ लागली. पिनकोडमुळे पत्रांची, सामानांची वर्गवारी करणे सोपे होते. आपल्या देशात अनेक ठिकाणांची सारखी नावे आहेत. व्यक्ती किंवा सामानांची देखील सारखी नावे असतात. मात्र पिनकोडमुळे या सर्वांचे वर्गीकरण करणे सोपे झाले. आता बघूया की पिनकोडचा वापर कसा होतो. भारत देशामध्ये pincode हा 6 अंकी असतो. पहिले 2 अंक देशातील क्षेत्र दर्शवितात. एखादी वस्तू, सामान किंवा पत्रे हे उत्तर, पूर्व, पश्चिम आणि दक्षिण भागातील आहेत. हे पहिल्या 2 अंकांवरून आपल्याला समजते. त्यानंतर पुढच्या 2 अंकांच्या माध्यमातून उपविभाग दर्शविला जातो. तर पुढच्या 2 अंकांच्या माध्यमातून स्थानिक पातळीवर वर्गवारी केली जाते. अशा पद्धतीने पिनकोडचा हा वापर होत असतो. आता बघूया की pincode संकल्पना कोणी आणली. देशात pincode ही यंत्रणा श्रीराम भिकाजी वेलणकर यांनी आणली. ते केंद्रीय दळणवळण मंत्रालयात अतिरिक्त सचिव तसेच पोस्ट ऑफिस आणि टेलिग्राफ बोर्डाचे वरिष्ठ सदस्य होते. वेलणकर हे ख्यातनाम कवी देखील होते. त्यांना 1996 साली राष्ट्रपती पुरस्काराने सन्मानितसुद्धा करण्यात आले होते. वेलणकर यांनी एकूण 105 पुस्तकं लिहिली. यातील विलोमा काव्य या संस्कृत भाषेतील पुस्तकाला साहित्याचा उत्कृष्ट नमुना देखील मानले जाते. यामध्ये भगवान राम आणि श्रीकृष्णाची स्तुती करणारे श्लोक लिहिलेले आहेत. आता बघूया की जगभरामध्ये कोणत्या प्रणालीला किंवा कोणती प्रणाली वापरल्या जात असते.
अमेरिकेमध्ये झोन इम्प्रूव्हमेंट प्लॅन म्हणजेच ZIP म्हणजेच झीप म्हणू आपण कोड वापरला जातो. याची सुरुवात 1 जुलै 1963 साली करण्यात आली होती. पत्रव्यवहार अधिक सुलभ आणि गतीने व्हावा यासाठी Postal Service Nation Wide Improvement Mail Service योजनेच्या अंतर्गत ही झीप कोड प्रणाली सुरू करण्यात आली होती. अमेरिकेतील काँग्रेस लायब्ररीनुसार झीप कोड प्रणाली अगोदर पोस्टाच्या माध्यमातून पोहोचवले जाणारे सामान वर्गीकरण करण्याकरता एकूण 17 ठिकाणी थांबायचे. झीप कोडच्या माध्यमातून तुलनेने कमी वेळ लागत होता. तर अशा प्रकारे मित्रांनो, पिन कोड म्हणजे काय आणि ही प्रणाली कशी काम करते हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतले आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.